नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्व रामसर स्थळे पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसच्या अपडेटेड लिस्टनुसार भारतामध्ये एकूण एकोणनव्वद रामसर स्थळे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथमतः रामसर स्थळांविषयी काही प्राथमिक माहिती जाणून घेऊया. रामसर स्थळे ही आंतरराष्ट्रीय महत्त्व असलेली पाणथळ जागा आहेत. पाणथळ प्रदेशांवरील कराराला रामसर करार म्हणतात. रामसर करार हा एकोणीसशे एकाहत्तरमध्ये युनेस्कोने स्थापन केलेला एक आंतरराष्ट्रीय पाणथळ जमीन करार आहे. हे अधिवेशन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अंमलात आले. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये इराणमधील रामसर हे ठिकाण आंतरराष्ट्रीय पाणथळ प्रदेश करारावर स्वाक्षरी करण्यात आली होती. भारतामध्ये रामसर स्थळांची संख्या आहे एकोणनव्वद. भारतातील पहिले रामसर स्थळ चिल्का तलाव ओडिसामध्ये आहे. भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ सुंदरबन पश्चिम बंगालमध्ये आहे. भारतातील सर्वाधिक रामसर स्थळे तमिळनाडू येथे आहेत. तमिळनाडूमध्ये वीस रामसर स्थळे आहेत. भारताने एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी रामसर करारावर स्वाक्षरी केली. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पुढील रामसर स्थळांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहिला आहे सक्काराकोट्टई पक्षी अभयारण्य, जे की तमिळनाडू येथे आहे. थेरनथंगल पक्षी अभयारण्य तमिळनाडू येथे आहे. खेचे ओपलरी वेटलँड सिक्कीम येथे आहे आणि उधवा झील जे की झारखंड येथे आहे. आता प्रत्येक राज्यामध्ये किती रामसर स्थळे आहेत ते पाहून घेऊया. तसेच त्याला रामसर दर्जा केव्हा मिळालेला आहे ते सुद्धा पाहून घेऊया. ओडिसामध्ये सहा रामसर स्थळे आहे. चिल्का तलाव एकोणीसशे एक्क्याऐंशी ला दर्जा प्राप्त झालेला आहे. भितरकनिका मँग्रोव्ह याला रामसर दर्जा दोन हजार दोनला प्राप्त झालेला आहे. सातकोसिया घाट, तंपारा तलाव, हिराकूड अभयारण्य आणि अंसुपा तलाव. सिक्कीममध्ये एकच रामसर स्थळे आहे, खेची ओपालरी वेटलँड, ज्याला दोन हजार पंचवीसमध्ये दर्जा प्राप्त झालेला आहे. झारखंडमध्येही एकच रामसर स्थळे आहे, उधवा तलाव, ज्याला दोन हजार पंचवीसमध्ये रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. राजस्थानमध्ये दोन रामसर स्थळे आहेत, केवलादेव राष्ट्रीय उद्यान आणि सांबर तलाव. पुढे आहे जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरमध्ये पाच रामसर स्थळे आहेत. वुलर लेक, होकेरा वेटलँड, सुरी नसर आणि मानसर तलाव, Hingam wetland conservation reserve, Shalbugh wetland conservation reserve.
गुजरातमध्ये चार रामसर स्थळे आहेत. नल सरोवर पक्षी अभयारण्य, वाधवाना पाणथळ क्षेत्र, थोल लेक वन्यजीव अभयारण्य, खिजाडिया वन्यजीव अभयारण्य. बिहारमध्ये तीन रामसर स्थळे आहेत. काबरताल तलाव, नागी पक्षी अभयारण्य, नाकाटी पक्षी अभयारण्य. पंजाबमध्ये सहा रामसर स्थळे आहेत. हरिके लेक, कांजली तलाव, Ropar wetland, Keshopur Miani community reserve, Nangal वन्यजीव अभयारण्य, व्यास संवर्धन राखीव. हिमाचल प्रदेशमध्ये तीन रामसर स्थळे आहेत. Pong dam lake, Chandertal wetland, Renuka wetland. केरळमध्ये तीन रामसर स्थळे आहेत. अष्टमुडी तलाव, साष्टमकोट्टा तलाव, वेंबनाड कोल वेटलँड एरिया. लडाखमध्ये दोन रामसर स्थळे आहेत. तो मोरीरी तलाव, स्थो कार वेटलँड एरिया. मध्य प्रदेशमध्ये पाच रामसर स्थळे आहेत. भोज वेटलँड, सख्यासागर, शिरपूर वेटलँड, यशवंत सागर तवा जलाशय. मिझोराममध्ये एक रामसर स्थळे आहे, पाला अर्धभूमी. कर्नाटकमध्ये चार रामसर स्थळे आहेत. अंकसमुद्र पक्षी संवर्धन अभयारण्य, अघनाशिनी मोहान, मागाडी केरे संवर्धन राखीव, रंगनाथितू विरुद्ध. मणिपूरमध्ये एक रामसर स्थळ आहे, लोकटक लेक. उत्तर प्रदेशमध्ये दहा रामसर स्थळे आहेत. अप्पर गंगा नदी, नवाबगंज पक्षी अभयारण्य, सांडी पक्षी अभयारण्य, समसापूर पक्षी अभयारण्य, समन पक्षी अभयारण्य, पार्वती अर्गा पक्षी अभयारण्य, सरसाई नवर तलाव, सूर सरोवर तलाव, हैदरपूर वेटलँड, बखिरा वन्यजीव अभयारण्य. पश्चिम बंगालमध्ये दोन रामसर स्थळे आहे. पूर्व कोलकाता पाणथळ जागा, सुंदरबन त्रिभुज प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये एक रामसर स्थळ आहे, कोलेरू तलाव. हरियाणामध्ये दोन रामसर स्थळे आहेत. सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान, भिंडावास वन्यजीव अभयारण्य. आसाममध्ये एक रामसर स्थळ आहे, दिपोर बिल. महाराष्ट्रामध्ये तीन रामसर स्थळे आहेत. नांदूर मध्यमेश्वर, लोणार सरोवर आणि ठाणेकाडी.
तमिळनाडूमध्ये वीस रामसर स्थळे आहे. सक्करकोट्टई पक्षी अभयारण्य, थरथंगल पक्षी अभयारण्य, नांजररायन पक्षी अभयारण्य, काजुवेली पक्षी अभयारण्य, करावेडी पक्षी अभयारण्य, लॉंगवूड शोला राखीव वन, करिकिली पक्षी अभयारण्य, Pallikaranai Marsh Reserve Forest, Pichavaram Mangroves, Kanthankulam पक्षी अभय मन्नारचे आखात सागरी बायोस्फिअर रिझर्व्ह, उदय मर्थदापुरम पक्षी अभयारण्य, वेदांतंगल पक्षी अभयारण्य, वेल्लोर पक्षी अभयारण्य, वेब्बन्नूर वेटलँड कॉम्प्लेक्स, चित्रंगुडी पक्षी अभयारण्य, सुचिंद्रम थेरूर वेटलँड कॉम्प्लेक्स, वडुवर पक्षी अभयारण्य, कांजीरकुलम पक्षी अभयारण्य, पॉइंट कॅलिमेरे वन्यजीव आणि पक्षी अभयारण्य. गोवामध्ये एक रामसर स्थळ आहे नंदाझील. त्रिपुरामध्ये एक रामसर स्थळ आहे रुद्रसागर तलाव. आणि शेवटचं उत्तराखंड राज्यामध्ये एक रामसर स्थळ आहे आसन संवर्धन राखीव. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्व एकोणनव्वद रामसर स्थळांबद्दल माहिती पाहिलेला आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.